नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. सावंतवाडी शहरात गेली पाच महिने भाड्याच्या घरात अल्पवयीन मुलीसोबत राहणाऱ्या बीड येथील युवकाला त्या मुलीसहित शनिवारी संध्याकाळी सावंतवाडी पोलिसांच्या मदतीने बीड पोलिसांनी ताब्यात घेतले. बीड येथे त्या मुलावर मुलीला पळवून नेल्याप्रकरणी गुन्हा नोंद आहे. त्यावरून पोलिसांनी ही कारवाई केली. सायंकाळी उशिरा बीड पोलीस त्या दोघांना घेऊन रवाना झाले. बीड येथून अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेत तिला सावंतवाडी येथे एका भाड्याच्या घरात गेली पाच महिने तेथील युवकाने ठेवले होते. ही मुलगी अल्पवयीन असून तिच्या वडिलांनी बीड पोलिसात मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार दिली होती. त्यावरून अपहरण व पळवून नेल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला होता. गेली पाच महिने बीड पोलीस या मुलीचा शोध घेत होते. दरम्यान ती सावंतवाडीत असल्याची माहिती मिळताच बीड पोलिसांनी सावंतवाडी पोलिसांशी संपर्क केला. त्यानंतर शनिवारी बीड पोलिसांचे पथक शहरात दाखल झाले. एका भाड्याच्या घरात राहणाऱ्या त्या युवकाला व अल्पवयीन मुलीला सावंतवाडी पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेतले. पुढील अपडेटसाठी Janshakti Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.